ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. सटाणा प्रतापपूर बसला लागली भीषण आग, सुदैवाने जीवितहानी नाही.
काय होईल?
नागपूरजवळ बसला लागलेल्या आगीत संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. प्रतापपूर इथून सटाण्याकडे जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसला नामपूरजवळ खिरमाणी फाट्यावर अचानक लागलेल्या आगीत बस जळून खाक झाली आहे. बस चालकाने समयसूचकता दाखवत सर्व प्रवाशांचा जीव वाचवला. बसमधल्या गिअर बॉक्समधून अचानक धूर येऊ लागल्याने बस चालकाचे वेळेचे गांभीर्य ओळखून सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यास सांगितले. क्षणार्धात बसने पेट घेतला. सदर बस प्रवाशांनी गच्च भरलेली होती. प्रवाशांना उतरवण्यासाठी बस खिरमानी फाट्यावरच्या बसस्थानकावर थांबविली होती. यावेळी चालकाने समयसूचकता दाखवली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. या आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु मशीनमधील तांत्रिक बिघाड अथवा शॉर्ट सर्किट हे कारण असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याशिवाय एका प्रवासी महिलेचे दुकानातील कटलरीचे सामानाची बॅग जळून खाक झाल्याची माहिती मिळत आहे. सदर बसला लागलेली आग विझविण्यासाठी स्थानिक नागरिक प्रयत्न करीत आहेत. आत्ताच घटनास्थळी पोलीस पोहोचले, अग्निशमन दल पोहोचले असून आगीवर नियंत्रण मिळविण्यास अग्निशमन दलाला यश आले आहे. नामपूर स्थानक व्यवस्थापक उखा नाडेकर घटनास्थळी पोहोचले असून पुढील परिस्थिती समजून घेत आहेत. चालक व वाहकाच्या समयसूचकतेमुळे अनेक प्रवाशांचे जीव वाचल्याने त्यांचे कौतुक होत आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, सटाणा.
नाही, नाही, बॅग वगैरे काही नाही.
टाका मला.
हा, चालेल. हा? अहो, नागपूर टाकलं 4 किलोमीटर मी त्या टर्नला पेटली ती. मग ड्रायव्हर बी बोलत नाही होता, पेटली का काय. हा. हा, नाही ना, ते होते ना लगेच. होते, होते.